Shri Swami Samarth Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. खूपच जवळ आलेली आहे दत्त जयंती. आपण सर्वजण या सुवर्ण संधीची खूप आतुरतेने सर्वजण वाट आहेत ते पाहत आहोत, कारण आपल्या सर्वांना गुरुचरित्र चं जे पारायण आहे ते आपल्याला करायचं आहे. आता गुरुचरित्र पारायणाची मांडणी ही कशी करायची आहे त्याची माहिती आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुचरित्र पारायणाचे नियम, त्याचबरोबर गुरुचरित्र पारायणाचं वाचन कसं करावं, आपण काय खावं काय खाऊ नये, ही जी संपूर्ण माहिती आहे ती मी सर्व काही दिलेली आहे. त्याची मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच मी देईन, ते तुम्ही तेथे जाऊन पहा. गुरुचरित्राचं पारायण केल्याने काय होतं, आपल्या घरामध्ये कितीही वास्तुदोष असेल तर तो दूर होतो आणि जर ग्रहदोष असतील आपल्या कुंडलीमध्ये तर तेही दूर होतात. आपल्याला कोणत्याही प्रकारचे शनिदोष असू द्या, कोणत्याही प्रकारचे जे दोष असतील ते सर्व काही आपले दूर होतात. म्हणून आपण गुरुचरित्राचं पारायण आहे ते करा. गुरुचरित्राचं पारायण आहे ते आपल्या घरामध्ये करावंच, पण आत्ता सध्या सामूहिकरित्या स्वामींचं मंदिर, दत्त महाराजांचं मंदिर आहे किंवा स्वामींच्या केंद्रामध्येही ह्या बऱ्याचशा सामूहिकरित्या सेवा आहेत त्या चालू आहेत. त्यामुळे तुमच्या जवळपास जर कुठे जर मंदिर असेल आणि तिथं अशा जर सेवा जर चालू असतील तर तर खरंच तुम्ही सर्वांनी ज्यांची इच्छा आहे गुरुचरित्र पारायण करण्याची त्यांनी त्या मंदिरात जाऊन किंवा स्वामी समर्थ केंद्र असेल अशा ठिकाणी ज्या ठिकाणी सेवा चालू आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही नक्कीच तिथे सहभागी व्हा आणि तिथे सेवा करा. कारण तिथं सेवा केलेल्याचं पुण्य आहे ते आपल्याला हजार पटीनं मिळतं. तिथे जेवढी लोकं आहेत सेवा करायला बसलेले आहेत तेवढी पारायण झालेल्याचं पुण्य आहे ते आपल्याला मिळतं आणि खूप अतिशय प्रभावशाली ही सेवा आहे. त्यामुळे आपल्याला शक्य असेल तर खरंच केंद्रात किंवा मंदिरात जाऊन ही सेवा करण्याचा नक्कीच प्रयत्न करावा. आणि जर नसेल आपल्याला शक्य आपल्या घरगुती कारणांमुळे किंवा कोणाचं काही नोकरी किंवा काही अडचणीमुळे, कारण वेळेचं ॲडजस्टमेंट होत नाही, त्यांची वेळ आणि आपली वेळ काही आपल्याला मॅच होत नाही, त्याच्यामुळं एखाद्याची इच्छा असूनही मंदिरात जाऊन किंवा केंद्रात जाऊन करणं शक्य होत नाही, तर त्यांनी घरी करावं. आता जे घरी करणार आहेत गुरुचरित्राचं पारायण त्यांच्यासाठी मांडणी ही आपण कशा पद्धतीची करायची आहे ते सांगणार आहोत. आता जे केंद्रात मंदिरात जाऊन करणार आहेत त्यांना मांडणीची काही गरज नाही, तिथे मांडणी ही ती सर्व काही व्यवस्थित केंद्रानुसार किंवा मंदिरानुसार झालेलं असतं. आता जे घरी करणार आहेत तर त्यांनी कसं करायचं, आता तुम्ही मांडणी आहे ते आपल्याला नऊ तारखेला आहे ती करायची आहे किंवा तुम्ही आठ तारखेला आदल्या दिवशी मांडणी नुसती करून ठेवली तरी चालू शकते, कारण आपल्याला ब्रह्ममुहूर्तावरती उठून नऊ तारखेला वाचनासाठी आपल्याला सुरुवात आहे ती करायची आहे. आठ तारखेलाच आपण चार कुत्र्यांना आणि गाईला घास आहे तो आपल्याला द्यायचा आहे. आपण जर वाचन करणारच असाल गुरुचरित्राचं तर हे आपल्याला करायचंच आहे, अगदी हा नियमच आहे. त्यामुळे आपल्याला हा घास देण्याचं जे आहे कुत्र्याला आणि गाईला ते आपल्याला आदल्या दिवशी आहे ते करायचं आहे, कारण नऊ तारखेला आपल्याला करणं शक्य होणार नाही. आपण ब्रह्ममुहूर्तावरती वाचनासाठी सुरुवात करणार आहोत, त्यामुळे नऊ तारखेला आपल्याला काही जमणार नाही, त्यामुळे आपण आदल्या दिवशी आठ तारखेला द्यायचं आहे.
पारायण वाचन करत असताना आपल्याला काळी वस्त्र घालायची नाहीत. आता मी नियमांमध्ये सांगितलेलंच आहे, दुस जो या अगोदर व्हिडिओ केलेला आहे, पण आताही सांगते, घालायचं नाही. जर कोणाचा युनिफॉर्म असेल तर तुम्ही तो म्हणजे या पारायणाच्या सात दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला कपडे काळी जी आहेत ती घालायचीच नाहीत. आपण दुसऱ्या कोणत्याही कलरची आहेत ती घालू शकता. तर युनिफॉर्म जर एखाद्याचा असेल कामाचा किंवा कोण कॉलेजची मुलंही करत असतील पारायण, तर त्यांनी काय करायचं, वाचन करताना तरी आपल्याला काळं वस्त्र आहे ते घालायचं नाही. इतर वेळेस तुम्ही घातला तरीही चालू शकतो. आता मांडणी करताना आपण कशी करायची, मांडणी करताना आपण एका स्वच्छ जागेवरती असं बसायचं. आपल्या घरातील एकदम शांत वातावरण तिथं असतं अशी एक जागा आहे ती आपल्याला ही करायची आहे. आणि जर घर जर छोटं असेल तर तुम्ही त्याच रूममध्ये केलं तरी चालेल, पण आपल्या देवघराच्या शेजारी जर जागा असेल तर तिथं करा. जास्त कालवा गोंधळ असा झाला नाही पाहिजे, रहदारी जास्त नको आहे. अशा ठिकाणी आपल्याला पूजेची मांडणी आहे ती करायची आहे. स्वच्छ जागा पुसून घ्यायची, गोमूत्र आहे संपूर्ण घरभर आपल्याला शिंपडायचं आहे. ह्या संपूर्ण सात दिवस हे आपल्याला शिंपड गोमूत्र शिंपडायचंच आहे आपल्या घरामध्ये. आणि ती जागा स्वच्छ पुसून चौरंग किंवा पाट आपल्याला मांडायचा आहे. तर स्वामी महाराजांचा फोटो असेल किंवा दत्त महाराजांचा तुमच्याकडे फोटो असेल किंवा स्वामी महाराज दत्त महाराज यांची मूर्ती असेल तर ते आपल्याला ठेवायची आहे. आपण गुरुचरित्र पारायण करत आहोत त्यामुळे आपल्याकडे फोटो तर नक्कीच असायला हवा. स्वामी महाराजांचा किंवा दत्त महाराजांचा कोणताही आपल्याकडे फोटो असायलाच हवा आहे. तर आता आपण फोटो मांडायचा आहे. फोटो मांडल्यानंतर आपल्याला कलश स्थापना आहे ती करायची आहे. कलश स्थापना कुठं करायची आहे, देवाच्या उजव्या बाजूला आपल्याला कलश स्थापना आहे ती करायची आहे. कलश स्थापना करावीच का, का ती का नाही केली तर चालेल का, तर हो, कलश स्थापना ही आपल्याला करायचीच आहे. कारण आपल्या घरामध्ये जेवढी काही निगेटिव्हिटी असते किंवा बाहेरून येणारी जी निगेटिव्हिटी असते, नकारात्मकता आहे, ती सर्व काही शोषून घेण्याचं काम आहे तो तो कलश करतो आणि आपल्या से सेवा आहे ती निर्विघ्नपणे पार पडते. आपल्या सेवेमध्ये कोणते प्रॉब्लेम आणि अडचणी येत नाहीत, त्यासाठी आपल्याला कलश स्थापनाही करायची असते. आपल्या घरात मंगल कलश आहे, मग हा दुसरा स्थापन करण्याची गरज आहे का, तर हो, मंगल कलश हा आपल्या कुलस्वामिनीचा कुलदेवीचा असतो आणि हा आपला जो आपण करणार आहोत तो पारायणाचा असणार आहे. त्यामुळे आपल्याला जिथं आपण पूजेची मांडणी करणार आहोत पारायणाची तिथं आपल्याला कलश स्थापना आहे ती करायची आहे. आता कलश कसा स्थापन करायचा असतो प्रत्येकाला माहीतच आहे, तशा पद्धतीने तो आपल्याला स्थापन आहे तो करून घ्यायचा आहे. अखंड दीप आहे तो आपल्याला संपूर्ण सात दिवसाच्या कालावधीमध्ये आहे तो लावायचा आहे. पहिल्या दिवशी आपण ज्यावेळेस लावणार आहोत त्यावेळेस त्याची जी वात आहे ती मोठीच करायची आहे आणि दोन वातींची एक वात बनवायची आहे आणि अशा प्रकारे आपल्याला ती वात करून तो अखंड दिवा आहे तो आपल्याला लावायचा आहे. वरचीवर लक्ष ठेवायचं आहे त्या दिव्यावरती, त्याच्यामध्ये आपल्याला तेल आहे ते घालत राहायचं आहे. तुम्ही तुपाचं म्हटलं तरी लावू शकता, पण तुपाचा थंडीचे दिवस आहेत त्यामुळे तुपाचं लावलं तर तो विजण्याचं, कारण ते तूप पळतं, त्याच्यामुळे तुम्ही मोहरीच्या, तिळाच्या किंवा आपल्या साध्या तेलाचाही लावू शकता.
पाण्याने एक छोटासा जो आपला देवाचा तांब्या असतो तो भरून ठेवायचा आहे. त्यानंतर खडीसाखर आहे तेही आपल्याला ठेवायचे आहे. आणि या संपूर्ण पूजेच्या मांडणीच्या समोरच एक आपल्याला छोटासा पाट आहे तो ठेवायचा आहे आणि त्या पाटावरती आपल्याला जो ग्रंथ आहे तो आपल्याला ठेवायचा आहे. ग्रंथ हा ठेवताना आपल्याला असा डायरेक्ट पाटावरती ठेवायचा नाही, एक पिवळं वस्त्र आहे ते घ्यायचं आहे किंवा केशरी किंवा लाल असलं तरीही चालेल, तर ते घ्यायचं आहे, ते ठेवायचं आहे आणि त्यावरती आपल्याला तो ग्रंथ आहे तो ठेवायचा आहे. कारण आपलं वाचन करून झाल्यानंतर हा ग्रंथ आहे तो आपल्याला उघडा ठेवायचा नसतो, तो आपल्याला कपड्यामध्ये गुंडाळून आहे तो ठेवायचा असतो. हा गुरुचरित्राचा हा नियम आहे, आपल्याला तो उघडा ठेवायचा नसतो, म्हणून आपण अशा पद्धतीने करायचा आहे. त्याच ग्रंथावरती आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं जे छोटं पुस्तक आहे ते आपल्याला घ्यायचं आहे, ते आपल्याला त्याच्यावरतीच आहे ते ठेवायचं आहे. आता विष्णू सहस्त्रनाम हे आपल्याला वाचलंच पाहिजे का? तर हो, विष्णू सहस्त्रनाम हे आपल्याला वाचायचंच असतं. का वाचायचं हे आपण रोज संध्याकाळी वाचायचं असतं. आपल्याला गुरुचरित्र पारायण आहे ते ब्रह्ममुहूर्तावरती सुरुवात करायची आहे, तेव्हा ते तेव्हापासून तुम्ही सुरुवात करू शकता. ते बारा वाजेपर्यंत तुम्ही कधीही वाचू शकता. बारा ते साडेबारा आपल्याला वाचन करायचं नाही, दत्त महाराजांच्या भिक्षेचा कालावधी असतो तो, आणि नंतर ते आपल्याला फक्त चार वाजेपर्यंत वाचायचं आहे. हा केंद्राचा नियम आहे, केंद्राच्या नियमानुसार मी तुम्हाला सांगत आहे. अशा पद्धतीने आपल्याला चारपर्यंतच वाचायचं आहे. आणि संध्याकाळी विष्णू सहस्त्र विष्णू सहस्त्रनाम वाचावे का? कारण विष्णू सहस्त्रनाम आहे ते वाचायचंच असतं, कारण आपल्या हातून आपण वाचन करताना काही चुका झाल्या, बोलताना आपल्या तोंडातून एखादा चुकीचा शब्द जर गेला तर आपल्या चुकी झालेल्या आहेत त्याची माफी म्हणून आपल्याला आपल्याला कोणत्याही प्रकारचा दोष लागू नये म्हणून विष्णू सहस्त्रनामाचं जे पठण आहे ते आपल्याला करायचं असतं रोज संध्याकाळी. याने आपल्याला स जे आपण पारायणाचं वाचन करतो त्याचं जे फळ आहे ते आपल्याला मिळतं. आता वाचनाला सुरुवात करण्याच्या अगोदर आपण प्रथम काय वाचावं आणि नंतर मग गुरुचरित्र वाचण्यास सुरुवात करावं. आता वाचनाला सुरुवात करत असताना प्रथम आपण गणपती अथर्वशीर्ष आहे ते वाचायचं आहे. त्यानंतर गायत्री मंत्र एक माळ करायची आहे. यानंतर स्वामी समर्थांची एक माळ आपल्याला जप करायची आहे. हे आपल्याला रोजच करायचं आहे. रोज रोज आपल्याला अथर्वशीर्ष, गायत्री मंत्र आणि स्वामी स्वामींचा मंत्र हे आपल्याला रोज अध्यायाला सुरुवात वाचनासाठी करताना आपल्याला करायचं आहे आणि नंतरच आपण अध्याय आहेत ते वाचायचे आहेत. फक्त पहिल्या दिवशीच म्हणावं का नाही, रोजची रोजच आपल्याला हे म्हणायचं आहे आणि जिथून आपले अध्याय चालू आहेत तिथून आपल्याला रोजची रोज अध्यायांचं वाचन पुढं चालू ठेवायचं आहे. आपलं हे पारायण आहे ते आपल्याला पंधरा तारखेला आपलं संपूर्ण वाचन होणार आहे, पण याची पूजा जी उचलायची आहे ते आपण सोळा तारखेला उचलणार आहोत. याच्या पाठीमागचं कारण हे तुम्हाला मी या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आता जर सांगण्याचा प्रयत्न केला तर आपला व्हिडिओ आधीच खूप मोठा होतोय, अजून खूप मोठा होईल. रोज ग्रंथाला नैवेद्य आपण जे खाणार आहोत तोच नैवेद्य आहे तो आपल्याला रोज दाखवायचा आहे. आपण कांदा लसूण खायचं नाही हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे.
आता हे वाचन करत असताना आपल्याला कंटाळा येणं किंवा वाचण्याची इ कंटाळा येणे, वाचण्याची इच्छा न होणे किंवा असं असं बसलं तरी असं आपल्याला बसू न वाटणे, अशा बऱ्याच प्रकारचे त्रास आणि अडचणी आहेत त्या हो येतात. कारण काय येतात की आपल्याला आपल्या हातून ते जे पारायण आहे ते पूर्ण होऊ देऊ नये म्हणून आपली ही परीक्षा आहे ते दत्त महाराज, स्वामी महाराज आहे ते आपली परीक्षा घेत असतात. पण आपण त्यातूनही आपलं मन आहे ते छान सुंदर आहे करायचं आहे, त्यांचं नामस्मरण आहे ते आपल्याला करायचं आहे, आपलं वाचन आहे ते पुढे तसंच कंटिन्यू चालू आहे ते ठेवायचे. आपल्याला फक्त पहिले दोन तीन दिवस त्रास होतो आणि नंतर आपल्याला अशा प्रकारचा कोणताही त्रास होत नाही. आपली सेवा पूर्णपणे व्यवस्थितपणे पार आहे ती पडते. आता ज्यांना गुरुचरित्र बाबा केंद्रातही करणं शक्य होत नाही किंवा घरातही करणं होऊ श करणं शक्य होत नाही, तर त्यांनी केंद्रामध्ये किंवा म्हणजे स्वामी समर्थांच्या केंद्रांमध्ये किंवा मंदिरातही चालू असतील, मला माहीत नाही, पण केंद्रात असतात ते मला माहीत आहे. केंद्रामध्ये या सप्ताहाच्या कालावधीमध्ये प्रहर चालू असतात. प्रहर म्हणजे नक्की काय, प्रहर कशाला म्हणतात? प्रहर म्हणजे वीणावादन, अखंड वीणावादन, स्वामी चरित्र ग्रंथाचं अखंड वाचन संपूर्ण सात दिवस, त्यानंतर स्वामी स्वामींचा जो मंत्र आहे त्याचं अखंड जप, हे जे आहे ते अखंड कंटिन्यू चालू असतं. दोन दोन व्यक्ती आहेत त्या वाचन आणि हे मंत्र जप आहे किंवा वीणावादन आहे त्या कंटिन्यू सात दिवस आहेत, त्या रात्रंदिवस हे चालू असतं, त्याला म्हणतात प्रहर. तर हे प्रहराची सेवा आहे ती आपल्याला जर करणं शक्य झालं आणि यामध्ये सामील होणं जर आपल्याला शक्य झालं, म्हणजे आपल्याला जर त्यात जाऊन जर सेवा करण्याची जर इच्छा असेल तर नक्कीच आपण जाऊन करा. अतिशय प्रभावशाली सेवा आहे. ही सेवा करायला मिळणं म्हणजे आपलं खूप मोठं भाग्य असतं. अशी सहसा करून ही सेवा करणं मिळत नाही, कारण अशी सेवा करणारे भरपूर जण असतात आणि यातूनही आपल्याला संधी मिळणं म्हणजे आपलं थोडक्यात खूप मोठं भाग्यच आहे. त्याचबरोबर केंद्रामध्ये दुसरी एक सेवा चालू असते ती म्हणजे याग. आता याग म्हणजे काय? याग म्हणजे हवनयुक्त सेवा केली जाते. म्हणजे हवन हवन आहे ते केला जातो. आपण हवन आता नवरात्रामध्ये ज्याप्रमाणे आपण घरी हवन केले तर तशा प्रकारचे हवन आहेत ते होतात. आणि ते हवन कोणते असतात की चंडीयाग असतो, स्वामी चरित्र याग असतो, गणेश याग असतो, रुद्रयाग असतो, अशा प्रकारचे भरू भरपूर प्रकारचे हे याग असतात. आता म्हणजे खूप आहेत असे याग. त्या सगळ्या यागांची सेवा आहे ती ही हवनयुक्तच चालू असते आणि ही कंटिन्यू सेवा आहे ती या सात दिवसात चालू असते. तर ह्या सेवेमध्येही आपण भाग आहे तो आपल्याला जर घेणं जर शक्य झालं तर आपण नक्कीच घ्यावा. अतिशय प्रभावशाली ह्या सेवा आहेत. त्याचबरोबर हरिद्रा अर्चन आहे ते खंडोबा देवांच्या टाकावरतीही असतं. अशा म्हणजे भरपूर खूप खूप अशा सेवा आहेत त्या केंद्रामध्ये चालू असतात. आपल्या जवळपास जर केंद्र असेल, मंदिर असेल तर तिथं अशा सेवा जर चालू असतील तर नक्कीच आपण जा आणि भाग घ्या आणि या सेवा सेवा करून आपला जो सेवेचा बँक बॅलन्स आहे तो आपण वाढवण्याचं प्रयत्न आहे तो आपल्याला करायचा आहे. आपलं आपण किती सेवा करतोय त्यावरती आपल्याला त्या सेवेचं फळ आहे ते आपल्याला मिळतं आणि आपण ती किती मनापासून करतोय ह्यावरती आपल्याला आपल्या सेवेचं फळ आहे ते मिळतं आणि आपलं जीवन आहे खूप सुखी समाधानी असं होतं आणि आपल्या जीवनातील सर्व संकट आहेत ते दूर होतात. त्यासाठी या सेवा आहेत किंवा हे गुरुचरित्राचं पारायणाचं वाचन आहे ते नक्कीच करावं. श्री स्वामी समर्थ.